जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, वही देश पे राज करेगा. भारत माता की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. रामचंद्र की
सकल हिंदू समाजाच्या वतीने आज राहता शहरातून मोर्चा काढत बांगलादेश येथे झालेल्या हिंदूंवरील अत्याचाराविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते तसेच भाजपचे माजी खासदार डॉ.सुजय विखे पाटील हे देखील सामील झाले होते. यावेळी सुजय विखे यांनी बांगलादेश घटनेवरून काँग्रेसवर टीका केली आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचार प्रकरणात केंद्र सरकारने हस्तक्षेप करून हे अत्याचार थांबवण्यासाठी हस्तक्षेप करावा अशी प्रमुख मागणी सकल हिंदू समाजाच्या मोर्चातून करण्यात आली आहे. बांगलादेशचे अस्तित्व भारतावर अवलंबून असून तिथे हिंदूंवर अत्याचार झाला तर भारत यापुढे कुठलीही मदत करणार नाही अशी भूमिका केंद्र सरकारने घ्यावी अशी मागणी सुजय विखे यांनी केली आहे.
सांगा रे.
बांगलादेशमध्ये जो काही निंदनीय प्रकार त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या काही गुरूंवर घडला, ज्या पद्धतीने बांगलादेश या देशामध्ये हिंदू हा अल्पसंख्याक आहे आणि तिथं त्या अल्पसंख्याक या नात्याने त्याला जो दाबण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे सगळे नियम धाब्यावर बसून ज्या पद्धतीने हिंदूवर अत्याचार चाललेला आहे, या सगळ्यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि राहत्या तालुक्यामध्ये देखील महायुतीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे कुठल्याही धर्माचं संरक्षण करायचं काम हे केलं जाईल. ज्या ज्या ठिकाणी धर्माच्या नावावर अत्याचार केला जाईल त्या त्या ठिकाणी महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी हा ठामपणे उभा राहून आपली भूमिका स्पष्ट करेल असं मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं.
केंद्र सरकारला देखील काय मागणी आपली राहणार आहे?
नाही, केंद्र सरकारला आज नम्र विनंती आपण एवढीच करणार आहोत की बांगलादेशचं अस्तित्व हे भारतावर अवलंबून आहे. स्वातंत्र्यापासून तर म्हणजे बांगलादेशचं निर्माण हे भारताने केलं होतं बांगलादेशचं पूर्ण उपजीविकेचं साधन हे भारतामुळं चालू आहे आणि जर भारतामुळं या गोष्टी बांगलादेशमध्ये सगळ्या मिळत असतील तर त्यांना देखील या गोष्टी अवगत करणं आवश्यक आहे की यापुढे जर हिंदू धर्माच्या कुठल्याही व्यक्तीवर बांगलादेशमध्ये अत्याचार झाला तर भारत यापुढे कुठलीही मदत सरकारच्या माध्यमातून, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून होऊ नये, ही आमची विनंती राहील.
Political.
My news bureau, Rahata.
तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगरच्या हे मुक्काम पोस्ट तळेगाव, तालुका
मला काढायला.